गाईज, तुम्ही कशात? मला अशा चांगलेच राहील. तुमच्या न्यू ब्लॉग स्वागत आहे. आज आपण डबल ब्लॉग स्टार्ट करता. वाजले दुपारचे 12 वाजले, बघू शकता भरपूर काहीच ऊन आहे बघा. आता हे झाले आरती वेळ झाली गाईस, आपण घेऊया गाईस, आरती घेऊया. मग गाईस तुम्हाला आरती वेळा एक भेटतो. आता भूक लागली म्हणून घेतले मी खीर खाण्यासाठी. आज गाईस जेवायला बघा काय बघा, लाल भात आहे, भेंड्यांची भाजी, मिरच्या आणि काय पातोरी आहे, मिक्स भाजी आहे आणि कोशिंबीर आहे, पापड आहे, खीर. अजून काही मी जेवायला काहीच गेलो नाही, थोडा वेळ जेवण मी थोडा लेट करणार, कारण की अजून भात शिजते काहीच, डबल घातला भात, पब्लिक भरपूर होती काही जेवण्यासाठी, म्हणून आता डबल घातली काहीच भात. त्यासाठी काहीच आपण खीर खाऊन घेऊ, थोडा काहीतरी पोटाला काहीतरी विश्राम भेटेल, फटाफट खाऊन घेतो. आता गाईज गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची एकच नंबर दिसते. तो एक हार आहे नाही तो अजून एकदम मस्त भारी दिसतोय. तुम्हाला दाखवतो एकदम गाईज मोठा हार आहे गाईज, काय भारी दिसतोय बघा तुम्ही एकदा, तुम्हाला दाखवतो या.
गाईज बघू शकता काय भारी दिसते मूर्ती. गाईज हार एक नंबर गाईज दिसते. गाईज हार किती गाईज मोठा आहे बघा. आणि गाईज एकच नंबर गाईज गणपती बाप्पा दिसते मूर्ती, बोलून फायदाच नाही, एकच नंबर दिसते बघा. हार बघा किती गाईज मोठा आहे. तर चला वाटतं पुढे. हा तेच मी घेतल्या गोष्ट गाईज गरमागरम गाईज समोसा खाण्यासाठी गाईज छोटे समोसे गाईज मला भरपूर आवडतं, एकदम बारीक साईज म्हणजे असते, एकदम पण नाही थोडं मोठं असतं ना गाईज. गरमागरम मी खाऊन झाला तुम्हाला डायरेक्ट भेटतो. आता घेतले गाईज मला व्हेज पुलाव घेतले मला. आता गाईज जाऊया खालती, तुम्हाला दाखवतो या. लाईक तुम्ही बघा भरपूर गाईज मला ते भरपूर मोठा टोप आहे, तुम्ही एकदा बघा. हा तेच खालती बघू शकतो गाईज, किती गाईज मोठा टोप आहे होता. व्हेज बिर्याणी गाईज त्याच्यात आहे मस्त गाईज, गरमागरम आता गाईज होत आहे म्हणजे शिजत आहे गाईज. बघा किती गाईज मोठा टोप आहे. आणि गाईज बघा गाईज व्हेज बिर्याणी या थोडी ती थोडी वेगळी आहे आणि ती गाईज मम्मीने केली ती थोडी वेगळी आहे, गाईज मावशीने केले. बघा किती गाईज मोठा टोप आहे. वाजले गाईज रात्रीच्या वाजले गाईज 8 वाजत गाईज. आता घेऊन गाईज आरती घेऊया फटाफट गाईज आपण. आता तुम्हाला गाईज आरती झाल्या डायरेक्ट तुम्हाला भेटतो गाईज. चला या फटाफट घेऊ आरती.
ते जेवायला बघू शकता गाईज, व्हेज बिर्याणी आहे आणि मिक्स भाजी आणि बिड्डा होता आणि लापसी आहे बघा आणि पापड आहे, लोणचं आहे आणि भाकर आहे गाईज. आज तर भाकरीसुद्धा केल्या बघू शकता गाईज. बिड्डा आणि लापसी बघा, मला गाईज आवडते, जास्त नाही खात कधी कधी. व्हेज पुलाव बघा, एक नंबर गाईज दिसते. तर चला हा गाईज, आता घेतले नूडल्स बनवण्यासाठी घेतले. आता घेऊया नूडल्स बनवण्यासाठी. हो गाईज, किती गाईज नूडल्स आहेत बघा. बघा इकडं पण आहे आणि मी ईशाने घेतलेच फोडत. बघा पाणी बघा गाईज किती आहे आणि टोप बघा गाईज किती मोठा आहे. हा गाईज टोटल गाईज 8 पॅकेट आहे गाईज नूडल्सचा. बघा किती गाईज नूडल्स होते बघा, भरपूर गाईज मोठा टोप आहे.
गाईस, किती रेस मोठा टोप आहे. पाणी गाईस भरपूरच आहे. बघा गाईस, किती फुल एकदम टोप एकदम भरले बघा. गाईस, काय टाका, तेल टाकायचं थोडा गाईस, मीठ टाकायचा, बस गाईस झाली. तो ठेवायचं शिजण्यासाठी गाईस ठेवा. आणि तुम्ही गाईस नीट करा, थोडी सेफ्टी तुमची ठेवून गाईस, थोडी सेफ्टी, थोडी सेफ्टी पाहिजे गाईस. भाऊ बहीण मम्मी पप्पा असतील तर त्यांच्या जोडला गाईस तुम्ही असं काय ट्राय करू शकता गाईस. बिनधास्त ट्राय करा, पण थोडी सेफ्टीसुद्धा ठेवा. हा तेच आज आता गाईस घेतले नूडल्स बनवण्यासाठी गाईस, तुम्हाला बोललोच गाईस. त्याच्यासाठी गाईस बघू शकता गाईस, काही व्हेजिटेबल गाईस कापले आणि कांदा आहे आणि कोबी बिबी सगळा गाईस कापले बघू शकता. पेस्ट आणि कोबी, गाजर आणि शिमला मिरची. आणि इकडे गाईस किती गाईस नूडल्स आहे, बोलून फायदाच नाही गाईस. तुम्ही गाईस गरमागरम आहे, इतकं टोप भरून बघा. आता आपल्याला काय गाईस नूडल्स किती गाईस मोठा टोप आहे बघा. हाच गाईस आपण व्हेज पुलाव गाईस घेतलेला टोप you guys इतका मोठा भरून गाईस आपल्याला म्हणून नूडल्स तर म्हणूया. तर गाईस अशी 30 एक जणांनी गाईस नूडल्स खाण्यासाठी तर गाईस भरपूर गाईस म्हणा. हा तेच फायनली झाली सुद्धा गाईस नूडल्स बघा किती गाईस टोप भरले मोठा, एकदम खतरनाकच झाले बघा. गाईस फायनल झालेलं आहे. हा तेच मला लागले गाईस भरपूर भूक, म्हणून गाईस मी घेतले नूडल्स खाण्यासाठी गाईस. तुम्ही बघलाच गाईस, मस्त गाईस म्हणून नूडल्स बनवले. आता इसला खाऊन घेतो फटाफट, प्लेटमध्ये घेतो. भरपूर गाईस भूक लागली, रात्रीचे 11:30 वाजलेत आणि मला भरपूर गाईस भूक लागले. खाऊन घेतो, मग डायरेक्ट तुम्हाला भेटतो. चला. हा तेच गाईस डेअरी मिल्क खाण्यासाठी गाईस इतकी तिखट होती ना, तुम्ही बघू शकता तिखटसुद्धा गाईस होती मस्त गाईस. मिरची गाईस पेस्ट टाकलेली ना, तिखट जाते म्हणून गाईस मी खाऊन घेतो बघा. डेअरी मिल्क चॉकलेट चॉकलेट बराटा गाईस खाऊन झालं तुम्हाला भेटतो. चला या. हा तेच आता गाईस रात्री जाऊन बघू शकता 12 झाले गाईस, 50 मिनटं आहेत, अरे 55 मिनटं आहेत, किती झालेत बघू शकता गाईस. मला गाईस थोडी आईस्क्रीम खायचा मन झालं होतं, मग गाईस पप्पाने गाईस कधीच आईस्क्रीमचं पुरं 2 बॉक्स आणून ठेवलेलं बघू शकता. एक तर गाईस मी घेतली खाण्यासाठी, खाऊन झालं तुम्हाला एक भेटतो बघायच मस्त. रात्रीचे अजून गाईस 2:30 वाजलेत बघू शकता गाईस. आणि आईस मी घेतले आईस्क्रीम खाण्यासाठी, मस्त गाईस आईस्क्रीम खाऊन घेतो. डबल एकदा गाईस आईस्क्रीम खातो. चला गाईस खाऊन झालं तुम्हाला भेटतो. हा तेच रात्रीचे वाजले मग किती गाईज, वाजले 4 वाजून गाईज 42 मिनिटं, बघू शकता गाईज. आजची तारीख गाईज 17 तारीख आहे. अजून पण गाईज मी काही झोपलोच नाही गाईज. पूर्ण गाईज रात्र गाईज मी जागाच होतो. आता तुम्हाला दाखवतो जरा काहीतरी पुढे मस्त दाखवतो गोष्ट. हा तेच हलका हलका गाईज बघू शकता गाईज, धुक्का पडले गाईज हलका हलका. तुम्हाला दाखवतो बा. तुम्हाला असं काही वाटणार नाही तुम्हाला लाईक खालती अजून तुम्हाला काहीतरी दाखवतो. तेच आता गाईज खालती गाईज आलेलं आहे, तुम्हाला दाखवतो बघा. गाड्यांवर त्याचा गाईज पाणी पडले, समजून जायचं धुक्का पडले. लाईटीच्या काही नीट दिसत नाही. तेव्हा पुरा धुक्का धुक्का पडले बा, पुरा भिजली गाडी म्हणजे समजून जा. हा अजूनच खोटं वाटते ना, खोटं वाटतं तर गाईज तुम्हाला दाखवतो गाईज अजून एक प्रूफ आहे गाईज. जेव्हा घ्या गाडीची गाईज पुरी काच आहे ना, तेव्हा पूर्ण गाईज वली आहे बघा. म्हणजे बा पूर्ण गाईज पूर्ण वल्लाच आहे. माहीच खोटं वाटत होता बघा, पूर्ण गाईज म्हणजे दुःखात दुःख आहे थोडा. म्हणजे लाईटिंग काही दिसत नाही पण बघा फोनमध्ये काही नीट दिसत नाहीच जास्त नाही, एकदम थोडासा काही दुःख आहे, पण पूर्ण गाईज गाडीची काच पूर्ण गाईज वली करते बघा. गाईज एकच नाही गाडी अशी आणि बघा, बघा. पूर्ण गाईज वला आहे. एक नाही दोन तीन बाईक उभे आहेत ना तिथे बघा इथं दाखवली बघा वलाच आहे. तर चलायचं म्हणतो पुढे.